सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात RK BHATKAR YouTube channel. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
सोयीनं जायचं, पदाधिकारी तर व्हायचं आहे, सन्मान तर पाहिजे, पण आम्हाला सोय असेल, व्यवस्था असेल, आम्हाला वेळ प्रसंगी प्रसंगी वेळ असेल तर येऊ. आपल्या सभा रोज होत नाही, आठवड्यातून होत नाही, महिन्यातून होत नाही. आपल्या सभा, ही सभा माझ्या माहितीप्रमाणे मार्चमध्ये सभा झाली होती आणि त्यानंतर आता सभा होते आहे. किती दिवस झाले? ऑनलाईन सभेला मी समजू शकतो की उपस्थिती अनेक कमी असण्याची कारणं, नेटवर्क नसतं, काहींना अजून त्याच्यामध्ये तरबेज झालेलं नाही, म्हणून ऑनलाईन सभेला उपस्थिती कमी आहे. ऑनलाईन सभेत ऐकण्याचा प्रॉब्लेम येतो, म्हणून जरा मी बोरकर सरांना म्हणालो, सर हे सगळ्यात हे जे कार्यक्रम आलेले आहेत, हे जे विषय आलेले आहेत, त्याची योग्य पद्धतीनं अंमलबजावणी करायची असेल तर आता फेस टू फेस चर्चा झाली पाहिजे, फेस टू फेस संवाद झाला पाहिजे, आढावा झाला पाहिजे, गरज असेल तर मार्गदर्शन असलं पाहिजे. मी भाषण करायला म्हणून नाही आलो तुमच्यासोबत. तुम्ही काय केलं, करणार आहात, करायचं आहे का हे विचारण्यासाठी आलेलो आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही गंभीर झालं पाहिजे. BSI machine 25 तुमच्या हातात देईल, मी वाचणार नाही आता आधी. विलासराव आठवले सरांनी आणि शेंडे सरांनी झेरॉक्स काढून आणलेले आहे. ते BSI machine मी दोनदा वाचलेलं आहे. 25 पेज पॉईंट आहेत ते, 2025चा आहे आणि 25च पॉईंट आहे. हे भीमराव आंबेडकर साहेब आणि SK Bhandare साहेबांनी तयार केलेलं देशासाठी आहे. ते जरा वाचा, त्यातून तुमच्या लक्षात येईल की भारतीय बौद्ध महासभा किती उत्तुंग भरारी घेऊ इच्छिते. आमच्यातलेच काही पांडुळ म्हणतात बाबासाहेबांनी सांगितलेल्या पद्धतीनं भारतीय बौद्ध महासभा नाही, त्यांच्या तोंडावर मारा जरा हे जरा सामील हो म्हणा आणि या सहवास होऊन आम्हाला आमच्या सोबतीला काम कर. हे इम्प्लिमेंट करण्यासाठी हे अंमलबजावणी फक्त भीमराव आंबेडकर करू शकतील का, की आपल्याला करावी लागेल, की रवी राणाला करावी लागेल, यशोमती ठाकूरला करावी लागेल, वीरेंद्र जगतापला करावं लागेल?
हे तुम्हाला मला करावं लागेल, त्यासाठी हा प्रोग्राम दिलेला आहे. ते तर तुम्हाला डिस्टर्ब करतात तुकडे टाकून. कुत्र्याला जसा तुकडा टाकला तर भुंकणं बंद करतो, तसेच तुकडे टाकण्याचे प्रकार या ठिकाणचे मनुवादी, मग बीजेपी असू दे की काँग्रेसवाले असू दे, करत असतात, आमच्यात फ्रॅक्शन पाळत असतात. अरे बाबासाहेब आंबेडकर एकटे होते आणि स्वकर्तृत्वाने हा देश झुकवला. आपण जरा बाबासाहेबांनी तुम्हाला मला संजीवनी दिली आणि संख्या वाढवली, परंतु आपण झटत नाही. प्रामाणिक लोकांची संख्या मोठी आहे असं मी मानतो, बदमाश कमी आहे. ते बुद्धाच्या काळात होते, ते बाबासाहेबाच्या काळात होते. बाबासाहेबाला विरोध करणारे देखील तत्कालीन महार होते, त्यांची अनेकांची नावं सांगता येतील, तुम्हालाही माहीत आहे. या जिल्ह्यात गणेश आकाजी गवई होते. गणेश आकाजी गवईचे पिलावर तालुक्या तालुक्यावरती बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करत होती. गणेश आकाजी गवईंनी गोलमेज परिषदेमध्ये सांगितलं की या देशाच्या दलितांचे पुढारी बाबासाहेब नाहीत, कोण आहेत? महात्मा गांधी आहेत, असं सांगणारा गणेश आकाजी गवई या जिल्ह्यात जन्मला. तो बुद्धच झाला नाही, त्याचे अनेक नातेवाईक बुद्धच झाले नाही, 56 मध्ये धम्मदीक्षा नाही घेतली. हा इतिहास जरा लक्षात घ्या. या जिल्ह्यात आपण काम करतो, पण एखादा गणेश गवई बाबासाहेबांचा विरोधक होता, तुम्ही आणि आम्ही आमचे सर्व पूर्वज नातेवाईक बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्णपणे समर्थक होतो आणि पुढेही समर्थक राहू याचा मला पूर्णपणे विश्वास आहे. आज जे काही बीजेपी काँग्रेस सोबत वेगवेगळ्या निमित्तानं जातात ती देखील त्यांचीच पिलावळ आहे, त्यांचीच री उडून पुढे जातात. परंतु तुमच्या आणि माझ्यासारखे असंख्य बांधव आहे जिल्ह्यात की जे बाबासाहेब आंबेडकरांचा विचारधारा सोडणार नाही. आपल्याला फक्त त्यांच्यापर्यंत जायचं आहे. महत्त्वाच्या बाबी समजून घेण्यासाठी जिल्ह्याच्या तालुक्याच्या सभांना यायचं आहे आणि आपली सभा, आपलाच कार्यक्रम, आपलेच पैसे आणि आपणच खर्च करणार. रवी राणा पैसे देतो, त्याला बोलावलं होतं, सारा खर्च करतो, वर्षभर पुरेल असं करतो. पण बाबासाहेबाला भिकारचोटपणा मान्य नव्हता. बाबासाहेबांनी स्वाभिमान दिला, स्वाभिमानाने जीवन जगायला शिकवलं, त्याची पूर्तता करायची आहे घडवून. त्यासाठी भारतीय बौद्ध महासभा सपाटून देशभर कामाला लागलेली आहे. देशातल्या अनेक राज्यात आणि राज्यातल्या महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात मोठं प्रभावीपणे काम चाललेलं आहे. आपण मात्र ज्या वेळेला सभेला असतो तेव्हा हो सर, करतो सर, पाहतो सर, बोलतो सर एवढंच सांगत असतो. आता बोलतो करतो हे कुठपर्यंत चालेल? हे थांबवायचं आहे का? थांबवलं पाहिजे का प्रकाश भाऊ?
हे थांबवलं पाहिजे ना. बोलतो करतो, आता कृती करायची आहे. कृतीतून चांदूर रेल्वे तालुका भक्कम करायचा आहे, कृतीतून धामणगाव रेल्वे तालुका भक्कम करायचा आहे, कृतीतून नांदगाव खंडेश्वर तालुका भक्कम करायचा आहे, मोर्शी तालुका भक्कम करायचा आहे, तिवसा तालुका भक्कम करायचा आहे. कोण आले तिवशाचं? नोबडी. गॅझेट नोटिफिकेशन साठी माहिती आपली दिलेली आहे. सप्टेंबर अखेरचा अहवाल दिलेला आहे. कॅशबुक आणि हिशोब आता तुमच्यासमोर मांडलेला आहे. माहे नोव्हेंबरमध्ये प्रत्येक तालुक्यात ज्यांना आपण आता सूर्यपुत्र म्हणतो, जे चैत्यभूमीचे शिल्पकार आहेत, बौद्धाचार्याचे जनक आहेत, जे भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष होते, ज्यांनी 12 राज्यात बाबासाहेबांनंतर दीक्षा धर्मदीक्षेचे कार्यक्रम घडवून आणले, भारतीय बौद्ध महासभा उभी केली, असे भैयासाहेब 1977ला 17 सप्टेंबर 1977ला निर्वाण झालेला आहे त्यांचं. आणि त्यांची जयंती 12 डिसेंबरला आहे. 12 डिसेंबर 1912 हा त्यांचा जन्मदिवस आहे. तर हा जन्मदिवसाचा कार्यक्रम तुम्ही 12ला घ्या, 14ला घ्या, तुमच्या सोयीप्रमाणे डिसेंबरपर्यंत केव्हाही घ्या, पण तो घ्या. भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनर खाली घ्या. भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्रात भैयासाहेबाच्या जयंतीचे सोहळे आणि त्यानिमित्तानं विविध प्रकारचे शिबिरं राबवून साजरे करत असते. तुम्हीही करा, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. महिला शाखेने उपासिका प्रशिक्षण शिबिर या निमित्तानं लावता येतील, तुम्हाला देखील कोणते शिबिर या निमित्तानं लावता येतील. तुम्हाला संविधान, मागल्या वर्षी आपण संविधान समर्थक समाज जोडो अभियान राबवलं, जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यावरती आपण ते कार्यक्रम घेतले, तसे कार्यक्रम आपल्याला घेता येतील, ते करा, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. त्यानंतर धम्मयान मासिक काय आहे? धम्मयान मासिक, धम्मयान मासिक महिन्याला निघतं, वर्षाचे 12 निघतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्देशाप्रमाणे भैयासाहेब आंबेडकरांनी हे धम्मयान मासिक सुरू केलेलं आहे. धम्मयान मासिक बौद्धांचं राजपत्र आहे, दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचं मुखपत्र आहे. ते देशभर जातं, महाराष्ट्रात मराठीमध्ये आहे. त्याची वार्षिक वर्गणी 250 रुपये आहे. आपण सारे त्याचे वर्गणीदार असलो पाहिजे. जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी त्याचे वर्गणीदार असलेच पाहिजे. तुम्ही पैसे भरा, तुमच्या तालुक्यात एकत्रित करा आणि तालुक्यातून देखील जिल्ह्याकडे पाठवा, यादीसह, पत्त्यासह. मग ते तिकडे पाठवतील आणि मग तुम्हाला दर महिन्याला एखाद्याच्या दुसऱ्याच्या पत्त्यावर ते 25चा, 50चा, 100चा गठ्ठा येईल, तुम्हाला तालुक्यात वितरित करावं लागते. असं हे धम्मयान मासिक आहे. भारतीय बौद्ध महासभेचे कामकाज काय चाललं, कुठे काय चाललं, भारतीय बौद्ध महासभेचे सर्वोच्च नेते भीमराव आंबेडकर साहेब कोणत्या दिवशी कुठे होते, काय बोलले, त्याची इत्यंभूत माहिती मिळेल. आपल्या घरात पेपर आहेत, कुणाचे पेपर आहेत ते?
मनुवाद्यांचे पेपर आहेत, जातीवाद्यांचे पेपर आहेत, भांडवलदारांचे पेपर आहेत, ते चालतात, ते असतात. आपल्या घरी एक पेपर असतो, 2 पेपर असतो, 3 पेपर. माझ्याकडे 3 पेपर आहेत. आजच 513 रुपये बिल आलं मला एका महिन्याचं. धम्मयांचं वर्षभराचे किती भरावं लागतात? 250 रुपये भरावं लागतात. जिल्ह्याच्या महिला पदाधिकारी, तालुक्याच्या महिला पदाधिकारी, शहराच्या अमरावती महानगरच्या महिला पदाधिकारी आणि पुरुष पदाधिकारी हे सभासद झाले पाहिजे, 250 रुपये भरले पाहिजे. बरोबर आहे का? बरोबर असेल तर हो, टाळ्या दर्शवून मला होकार दर्शवा. त्याचबरोबर धम्मयान कॅलेंडर दरवर्षी निघतं. 26चं कॅलेंडर या महिन्याच्या शेवटी किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला मिळणार आहे. त्याचं वितरण देखील आपल्याला करायचं आहे. आपल्या घरात 50 रुपयाचं कॅलेंडर भांडवलदारांचं, जातीयवाद्यांचं आणि ते भविष्य सांगणारं आपल्या घरात असतं. आपलं भविष्य आपणच ठरवतो असं बुद्ध म्हणतात, मी नाही बरं. बरोबर आहे का प्रकाश? मग असे कॅलेंडर ठेवण्यापेक्षा ज्यात दी बुद्धिस्ट सोसायटीचं नाव तुमच्या घरात आहे, तुमचे नातेवाईक पाहतील, अरे बुद्धिस्ट सोसायटी कॅलेंडर, बुद्धिस्ट सोसायटीचं कॅलेंडर आहे, दिवसावर काय घडलं याची माहिती त्यात आहे. ते कॅलेंडर घ्या. मागल्या वर्षापर्यंत फक्त 1000 मागवण्यात आले होते. आता जर तालुक्याने मागणी वाढवली, शहराने मागणी वाढवली, महिला शाखेने मागणी वाढवली तर आपण 2000पर्यंत नेऊ शकतो. ते न्यायचं आपल्याला 2000पर्यंत. त्या दृष्टीने आपण काम करा ही कळकळीची विनंती करतो. महाबोधी महाविहार आंदोलन आपण करतो. मोर्चा चांगला निघाला म्हणून मला शाबासकी मिळाली, तुम्ही सारे आले म्हणून. आपल्या जिल्ह्याला शाबासकी मिळाली. आपला मोर्चा चांगला निघाला म्हणजे तुम्ही महाबोधी महाविहार मिळालाच पाहिजे, बौद्धांच्या ताब्यात मिळालाच पाहिजे या मताचे पूर्णपणे आहात. बरोबर आहे का? खरं आहे. आणि मग आता नुसतं आंदोलनातून ते होत नाही, तर न्यायालयीन लढाई देखील भीमराव आंबेडकर साहेब करत आहेत. त्याला करोडचा खर्च आहे, करोडोचा. आपल्याला 1 लाखाचं उद्दिष्ट दिलेलं आहे, 1 लाख रुपये जिल्ह्यातून पाठवायचे आहेत. त्या दृष्टीनं आपण कार्यरत व्हा अशी विनंती आहे. त्याची यादी तयार केल्या जाईल, तुमच्याकडून किती रक्कम आली ते प्रसारित केलं जाईल आणि ती तिकडे पाठवून एकत्रित पावती येईल, ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. काही 500 देतील, काही 1000 देतील. याप्रमाणे जिल्हा, महानगर, तालुका यांनी इन्व्हॉल्व व्हायचं आहे. नाहीतर गोष्टी करू नका गडो. बाबासाहेबांच्या संस्था जिवंत राहायला पाहिजे, महाबोधी विहारे मिळालं पाहिजे. आणि का पैसे नाहीत बा? जर तुमच्या पोराला आजार आला, तसं म्हणता का पैसे नाही म्हणून? जाता की नाही दवाखान्यात, आणता की नाही पैसे? आणि हे कुणामुळे? बाबासाहेबाच्या संस्था, संघटना आणि बाबासाहेबामुळे, आंबेडकर कुटुंबाच्या त्यागामुळे. मग बाबासाहेबांची संस्था जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, त्या करा. ही कळकळीची विनंती मी तुम्हाला करतो. मित्रांनो, आजीवन सभासद, सर्वसाधारण सभासद आणि सक्रिय सभासद नोंदणी देशभर सुरू आहे. जानेवारीपासून मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. दर महिन्याला तसा आढावा घेतला जाणार आहे. माझी विनंती आहे की ज्यांना ज्यांना पावती पुस्तकं दिली, मला वाटते ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये दिलेली आहे, तुम्हाला 15 तारीख डेडलाईन दिलेली होती. धामणगाव, चांदूर रेल्वे, तिवसा, नांदगाव खंडेश्वर, बडनेरा शहर, तांबारे साहेब आहेत. आणि फार पुस्तकं दिले नव्हते, फक्त 250 पावत्या होत्या. 10-10 पुस्तकं, एका पावती पुस्तकात 25, 25 गुणिले 10, 250, बरोबर आहे का हिशोब चुकला? 250 पावत्या तुम्हाला तालुक्यातून शहरातून करून द्यायच्या आहेत. किती रुपयाची पावती आहे? 20 रुपयाची. एका घरातले प्रौढ लोक 5-6 असतील ते सारेच्या सारे सभासद करू शकता. हे झालं का काम? झालं पूर्ण? पैसे जमा केले?
लहान लहान घ्यायचं.
त्यात तुम्हाला वाटा आहे, पुन्हा लक्षात घ्या, त्यात तुम्हाला वाटा आहे, तो तुमचा वाटा काढून घ्या आणि मग उर्वरित पैसे जिल्हा सरचिटणीस आणि जिल्हा कोषाध्यक्ष यांच्याकडे द्या. दिलेली ते पैसे तुम्हाला स्वतःच्या खर्चासाठी नाही, ही लक्षात घ्या. तिथे साईन सुद्धा तुम्हाला कॅशबुक ठेवावं लागेल. कॅशबुक ठेवायचं आहे की इतकी रक्कम जमा झाली होती, जिल्हा शाखेकडे इतकी पाठवली आणि इतकी रक्कम जमा आहे तालुका शाखेकडे, आणि मग ते तुम्हाला तुमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खर्च करता येईल. बॅनर छापतात तालुक्यावाले, 21 लोकांचे 25 लोकांचे फोटो असतात. बॅनरला 1000 रुपये खर्च आला, एकाच्या वाट्यावर 100 रुपये येत नाही, पण तेही न देणारे महाभाग आहेत. हे प्रॅक्टिकल आहे, हे प्रॅक्टिकल आहे. ग्राउंड लेवलवर काम करून मी महाराष्ट्रावर गेलेलो आहे. आणि बाबासाहेबांचा आहोत म्हणते, फोटोही पाहिजे म्हणते, पैसे नाही म्हणते. हे थांबवा. हे थांबवल्याशिवाय लोकांच्या गळी उतरावं लागेल, लोकांना सांगावं लागेल स्वाभिमान काय आहे हे त्यांना सांगावं लागेल. स्वाभिमान फक्त आंबेडकरी चळवळीत देतात, कुणाचं उष्ट खाल्ल्यानं पोट भरत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला हलकट मानतात. मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. काही निवडणुकांमध्ये आम्ही अकोला जिल्ह्यात होतो, मी विद्यार्थी असताना तिकडे जिल्हा परिषदच्या निवडणुका आल्या की बौद्धांच्या वाड्यात येऊन सांगायचे, आम्ही तुम्हाला तुमची भिंत पडली ना, ही भिंत बांधून देतो.
तुम्ही आम्हाला मतदान करा. मग आपले काही बुद्ध शहाणे ते म्हणजे हो ना, पाटील म्हणते ते बरोबर आहे, आपल्याला फायदा होऊन राहिला, आपल्या पडकी भिंत बांधून मिळते. मग आम्ही गेल्यानंतर आम्ही वंचित भारिप बहुजन महासंघावाले भारतीय बौद्ध महासभा सांगत होतो, आम्ही गेल्यानंतर ते असंच सांगत, म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही असं करा, त्यांना सांगा की तुमच्या हनुमान मंदिराची भिंत आम्ही बांधून देतो, तुम्ही आम्हाला सारे मतं ट्रान्सफर करा. त्यांनी तसंच केलं. असं करा म्हणे, जसं तुम्ही म्हणता की नाही तसं आम्ही आता हनुमान मंदिराची भिंत बांधून देतो, आम्ही सुद्धा वर्गणी करू किंवा आमचे नेते मंडळी तुम्हाला पैसे देतील, ते त्याचा खर्च करतील, तुम्ही जर करा असं. ते काय म्हणाले माहिती आहे का? ते काय म्हणाले माहिती आहे का? जर ऐका नीट, शांतपणे ऐका. ते म्हणाले आम्ही हलकट आहोत काय? म्हणजे ते आपल्याला बुद्धविहाराची भिंत बांधून हलकट मानतात, ही गोष्ट लक्षात घ्या. बाबासाहेबांनी एवढा स्वाभिमान दिल्यानंतर आणि 21व्या शतकात 2025 मध्येही आम्ही हलकटच आहोत काय, याचा साकल्याने विचार करा. हा डाग पुसून टाकायचा असेल तर स्वाभिमानानं जे असेल ते रवी राणा काय पाहू नका ना हो, तो तुमच्या मागे पुढे फिरेल, काही दिवस तर पाहू नका ना, पण एकजुटीनं काही जर भटके सापडले तर अडचण होते, भटकणारे आहेतच. ते करा, ते कळकळीची विनंती करतो. सभासद नोंदणीचे पावती पुस्तकं 30 तारखेपर्यंत, आता 30 तारीख डेडलाईन, 1 तारीख उजाडू देऊ नका. त्या रकमा आणि पावती पुस्तकं तिडके सर आणि भालेराव सर, बोरकर सर यांना सांगा आम्ही तुमच्याकडे आणून राहिलो म्हणून, आणि ते जमा करा, त्या रकमा जमा करा. त्यानंतर सक्रिय सभासद 100 रुपये, त्याच्यात कोण होते ते सगळे होणार नाही. सक्रिय, सक्रिय म्हणजे सतत काम करणारे, भारतीय बौद्ध महासभेत काम करणारे, ते सर्वसामान्यपणे शहराचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी हे सक्रिय सभासद करा. आता आजीवन सभासदावरती येतो. आजीवन सभासद 1000 रुपये भरून व्हायचा आहे, त्याला एकदाच व्हायचा आहे सभासद, तो परमनंट होणार नाही. तुम्हाला मला आनंद वाटला पाहिजे, मी कोणत्याही पदाधिकारी जर नसलो आणि मी जर मेलो तर माझे कुटुंबातले लोक सांगतील हे भारतीय बौद्ध महासभेचे आजीवन सभासद. श्रद्धांजलीवरती भारतीय बौद्ध महासभाचा आजीवन सभासद होते याचा उल्लेख होईल. 1000, फक्त 1000 ही संपूर्ण रक्कम केंद्रीय कार्यालयाला जाते. तर ते आजीवन सभासद जिल्ह्याचे पदाधिकारी, महानगरचे पदाधिकारी यांनी व्हायचं आहे.
जिल्ह्याचे पदाधिकारी आणि केंद्रीय महानगरचे पदाधिकारी याचे ते व्हायचंच आहे. त्यासाठी आपल्याकडे पावती पुस्तक आहे, शेळके सरांकडे एक पावती पुस्तक आहे, 12-13 पावत्या वंजारी साहेबांकडे शिल्लक आहे जुन्या पावती पुस्तकातल्या. त्याच्यामधून 1000 रुपयाचे कोण केंद्रीय आजीवन सभासद होते ते त्यांना कळवा. आजीवन सभासद नसलेल्यांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवतो. विलासराव वैद्य सर आहेत का? अरुण कुमार आठवले सर आजीवन सभासद व्हायचं आहे. अनिलराव वानखडे, अजय कुमार ढोके, सुरेश डहाटे, मदनराव खंडारे सर आजीवन सभासद व्हायचं आहे. राजेंद्र भटकर सर, नयन मुंडे सर, अशोकराव रामटेके सर आजीवन सभासद नाही तुम्ही, तुम्हाला ते व्हायचं आहे. जिल्हा पदाधिकारी होत असताना ही कंपल्सरी आहे, त्यामुळे एवढे करा. महिलांमध्ये मालतीताई मेश्राम, अंजलीताई आठवले, ज्योतिताई बोरकर, पुष्पाताई बोरकर, सविताताई भगत, राजकन्याताई राऊत, निमाताई गवई, सुनताताई रामटेके, कुंदाताई डांगे, निर्मलाताई घोरपडे, सबुताई रायबोले, अमृताताई मनोहर यांना आजीवन सभासद व्हायचं आहे 1000 रुपये भरून. जिल्ह्याचे पदाधिकारी आहे. शिवाय महानगरचे पदाधिकारी सगळे तुम्ही त्यांना सांगा. आता मी लगेच तुमच्या एक दोन दिवसात फ्री वेळ मिळाला तर पोस्ट टाकणार आहे. ते आजीवन सभासद व्हायचं आहे. धम्मयान कॅलेंडर सगळ्यांनी 2000 या वर्षी बोलवणार आहोत, ते वितरित करायचं आहे. त्याच्या रकमा केंद्राकडे पाठवायच्या आहे. त्यानंतर त्यातूनही काही रक्कम जिल्ह्याला उरणार आहे. त्याच्यानंतर धम्मयान मासिकाचे वर्गणीदार, केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका.